समाज मनाची संविधान रक्षणासाठी कटिबद्ध रामदास आठवले तासगाव कवटे संजय काकांच्या पाठीशी राहण्याचं केलं आवाहन संविधानाला कोणालाही धक्का लावता येणार नाही संविधान धोक्यात असल्याचा खोटा नेरेटिव चालवून लोकसभेला विरोधकांनी मोठी चाल खेळली पण तीनशे सत्तर कलम आठवून काश्मीर आज संविधान लागू करून दाखवणाऱ्या महायुती सरकारने संविधानाचे खऱ्या अर्थाने रक्षण केलं आहे नरेंद्र मोदींचे नेतृत्व बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान मजबूत करणारे आहे त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत संजय काका पाटील यांना मोठ्या मताधिक्याने लोक विजयी करतील असा विश्वास सामाजिक न्यायचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केले कवटेमंकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये सिंचनाचे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अजितराव घोरपडे यांचे मोठे योगदान असल्याचे गौरवद्गार त्यांनी यावेळी काढले महायुती व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तासगाव कवटेमहकाळ मतदारसंघाचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी सावळज येथे आयोजित प्रचारसभेत आठवले बोलत होते